रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि देशी गायी ह्या अलीकडे संकटात असतानाच, देशी गाईचं ब्रीड संकटात असतानाच अचानक एक अशी बातमी समजली की एका देशी गाईनं दोन वासरांना जन्म दिला आहे. बघा, ही दोन वासरं आहेत आणि ह्या दोन वासरांना ह्या गायीनं जन्म दिलेला आहे. अशी दुर्मिळ घटना आज आपल्या इकडं कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड तालुका आणि शिवडावमध्ये रघुनाथ जाधव यांच्या घरी घडली आणि ते समजल्यानंतर आपण त्यांना पाहायला आलो आणि अगदी त्यांनी चांगल्या पद्धतीनं देशी गायींचा म्हणजे वा त्यांना त्यांची सेवा करतायत आणि देशी गाईच्या दुधाचा देखील स्वतःच्या कुटुंबासाठी ते वापर करतायत. तर अशा पद्धतीनं हे आज आपल्याला पाहायला मिळालं. अगदी ही दुर्मिळ घटना आहे म्हणून आम्ही इकडं आलो ही बघायला. तर अशा पद्धतीनं ज्या देशी गायी तुमच्याकडं जर काय अशा देशी गायीनं जर दोन दोन वासरांना जन्म दिला असेल आणि वैशिष्ट्यपूर्ण काय की दोन्ही पण पाडे आहेत, दोन्ही जे या गायीनं जन्माला घातलेले, तर अशा पद्धतीनं तुमच्याकडे काही घटना घडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगला subscribe करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण का गायी सांभाळणं ह्या आत्ताच्या काळात खूपच अवघड आहे आणि देशी गायीचा जो काय ब्रीड आहे ते थोडंसं आता संकटात आलेलं आहे आणि अशा परिस्थितीत निसर्गानं हा समतोल राखण्यासाठी कदाचित दोन वासरांना जन्म दिला असावा कदाचित. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, subscribe करा आणि लाईक देखील करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.